नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा. माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे पुरणपोळी. आमचं अचानकच ठरलं की आज पुरणपोळी बनवायची, तर मग मी आता पुरणपोळी बनवायला घेते आणि पटकन पण बनवायचं आहे मला स्वयंपाक. तर बघा मी आता किती म्हणजे कसं स्टेप बाय स्टेप कसा स्वयंपाक बनवते ते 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 आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यासाठीच व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला आता आपण सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी आता कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे आणि तोपर्यंत डाळ पण अशी निवडून घेतली. त्या पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे काय होतं डाळ पण जास्त उतू जात नाही आणि छान शिजते. आणि पुरणाला थोडासा कलर यावा येण्यासाठी मी थोडीशी त्याच्यामध्ये हळद पण घातली. आणि जी आपण हरभऱ्याची डाळ जी टाकतो आहे ना शिजायला पुरणासाठी, तर ती डाळ धुवून घ्यायची. आणि धुवून घेतल्यानंतर पण डाळ अशी छान शिजल्या जाते. आणि नेहमी पण अशी डाळ शिजवताना ना व्यवस्थित अशी मंद आचेवरच शिजून द्यायची, म्हणजे फुल गॅस करून लगेच 2-3 शिट्ट्या घेऊन लगेच नाही शिजवायची. मंद गॅस करूनच शिजू द्यायची डाळ. खूप छान डाळ शिजल्या जाते. जितकी तुम्ही डाळ छान शिजवता तेवढं छान पुरण होतं. आणि पूर्ण ते पुरणपोळी करायचं म्हटलं तर पूर्ण डाळ पुरण शिजण्यावरच असतं. डाळ व्यवस्थित जर शिजली तर पोळी फुटत नाही, काही नाही, व्यवस्थित पोळी येते. आणि जर का तुमची डाळच व्यवस्थित नाही शिजली तर मग पुरण पण व्यवस्थित होत नाही. त्याच्यासाठी आपण पुरण शिजवताना पूर्ण काळजी घ्यायची. डाळ आपण जेव्हा शिजायला टाकतो ती थंड पाण्यामध्ये पण नाही टाकायची, ते पाणी पण थोडंसं असं कोमट होऊ द्यायचं आणि नंतरच त्याच्यामध्ये डाळ अशी धुवून टाकायची. तोपर्यंत लगेच मी इकडं कांदा पण भाजायला घेतला आमटीसाठी. तर जाळीवरती मी कांदा पण भाजायला टाकला आणि दूध तापून झालेलं आहे आपलं. दूध सकाळी चालतं त्याच्यामुळं दूध तापून ठेवलं आहे मी. आणि म्हणलं तोपर्यंत डाळ शिजती तोपर्यंत लगेच आपण पीठ मळून घेऊया. तर मग मी लगेच पीठ मळायला घेतलं, कारण आपल्याला स्वयंपाक खूप लवकर करायचा आहे. म्हणजे एकच तास आहे, एका तासामध्ये स्वयंपाक झाला पाहिजे. त्याच्यामुळं मी पूर्ण असं फास्ट करू लागले की पटपट केलं ना तर काहीच वेळ लागत नाही. दुसऱ्या स्वयंपाकाला तरी आपल्याला वेळ लागतो. उगा आपल्याला असं वाटतं पुरणपोळीचा स्वयंपाक खूप करायला खूपच आपल्याला वेळ लागतो पुरणपोळी करायची म्हणल्यानंतर, पण तसं काही नाही. कारण आपण जर केलं ना व्यवस्थित, जर पटपट जर केलं ना तर काहीच वेळ लागत नाही पुरणपोळीच्या स्वयंपाकाला. पण फक्त आपल्याला वेळ कुठं लागतो की आपलं पुरण शिजायला आणि शिजून पुरण थंड होईपर्यंतच थोडासा वेळ लागतो, नाहीतर बाकीच्या स्वयंपाकाला काहीच वेळ लागत नाही. तर म्हणलं चला आपण तोपर्यंत पीठ पण मळून घेऊया, म्हणजे डाळ शिजती आहे आणि कांदा पण भाजायला टाकला, तोपर्यंत पीठ मळून घेतलं तर मग आपला बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत पीठ पण व्यवस्थित भिजलं जातं. आणि जेवढं तुम्ही पुरणपोळीला पीठ व्यवस्थित मळतान आणि चांगलं त्याला भिजू देतान तेवढी पण पुरणपोळी छान होती आणि नरम पण होती. आणि पुरणपोळीचं पीठ मळताना थोडंसं असं पातळच पीठ मळायचं.
त्याच्यामुळं काय होतं, पुरण आणि पीठ सारखंच झालं पाहिजे, म्हणजे मग पोळी पण आपली फुटल्या जात नाही, पोळी पण व्यवस्थित होती. नाहीतर काय होतं, आपण पीठ जर घट्ट मळलं तर मग पुरणपोळी पण फुटती. म्हणजे वरतं पीठ घट्ट असतं आणि मध्ये पुरण पातळ असलं की मग त्यांना पण पुरण पोळी फुटती. त्याच्यामुळं असं व्यवस्थित असं मळून घ्यायचं पीठ. आणि त्याच्यामध्ये मी बघा थोडंसं असं तेल पण घातलं आहे. तेल आणि पाणी टाकून असं त्याला व्यवस्थित मळून घेते. आणि कधी पण मी पीठ मळवताना काय करते, किती पण पीठ मळायचं जर असलं तर मी एकाच हातानं पीठ मळते, दोन्ही हात मी भरवत नाही, एकाच हातानं पीठ मळून घेते. व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं. आणि आपण तेल लावतो ना, तेल लावल्यामुळं काय होतं की त्या पिठाला वरतून म्हणजे अशी हे पण येत नाही आहे, नाहीतर मग पीठ असं वरतून हे झाल्यासारखं आणि काळं पण पडत नाही. आणि किती का वेळ तुम्ही जर असं पीठ भिजू दिलं ना तर छान पीठ भिजलं जातं. आणि पुरणपोळीचं तर हेच असतं मेन की पीठ पण तुम्हाला व्यवस्थित भिजावं लागतं. व्यवस्थित भिजवलं तर पोळी पण छान येते आणि नरम पोळी येते. त्याच्यामुळं मग अगोदर काय करायचं, इकडे मी डाळ शिजायला टाकली तोपर्यंत लगेच पीठ मळून घ्यायचं, म्हणजे आपलं होईपर्यंत पीठ छान आपलं असं व्यवस्थित भिजलं जातं. थोडंसं मी त्याला तेल लावलं, म्हणजे असं खाली पण आपल्या पीठ मळायचे जे भांडं आहे त्याला जरी लागलं ना तर ते पण हे सगळं व्यवस्थित निघून जातं. हे बघा असं व्यवस्थित सगळं असं मी पीठ मळून घेतलं आहे. पीठ मळून घेतलं आणि लगेच आपल्या पोळ्या करण्यासाठी पण मी पीठ लावायला पण पीठ चाळून घेतलं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून दिलं. म्हणलं आता लगेच आपण हे करायचं आहे, लगेच भात शिजायला टाकायचा आहे, कारण मी कुकरमध्ये डाळ शिजायला टाकली आहे आणि भात कुकरमध्ये नाही लावत आहे मी, असा पातेल्यामध्येच लावते, कारण पातेल्यामध्ये असा मोकळा मोकळा भात होतो आणि कुकरमध्ये जर लावला ना थोडासा चिकटच भात होतो. त्याच्यामुळं मी असा मोकळा मोकळा होण्यासाठी आणि मुलांना पण असा मोकळा मोकळाच भात आवडतो आमटीसोबत खायला, त्याच्यामुळं मग मी पातेल्यामध्येच भात लावला आणि तांदूळ स्वच्छ धुवून ते घेतले आणि तोपर्यंत पाणी उकळलं. इकडं पाण्याला उकळी येऊ दिली, पाणी उकळलं आणि मग त्याच्यामध्ये आता मी तांदूळ टाकून दिले, चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि व्यवस्थित असं त्याला हलवून घेतलं आणि त्याच्यावरती मी आता असं झाकण ठेवून दिलं आहे. तोपर्यंत म्हणलं आता चला आपण तोपर्यंत आमटीचा मसाला तयार करूया. आमटीचा मसाला पण मी खोबरं वगैरे कट करून घेतलं, कांदा पण भाज्यासाठी कांदा पण कट करून घेतला आणि मिरची आणि लसण त्याची पण पेस्ट करून घेतली. म्हणलं भाज्याचं पण लगेच इकडं हे करून ठेवा, मळून ठेवा, म्हणजे मग भाज्याचं पण छान भिजलं जातं.
आणि भज्यामध्ये ना नेहमी असा कांदा टाकताना ना असं उभा कांदा का कट करून टाकायचा, भजे खूप छान होतात आणि कुसकुशीत भजे होतात. मी ओवा टाकला, ओवा थोडासा हातावरती हे करून चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा पण स्मेल छान येतो. आणि असं थोडं थोडं पाणी टाकून मी भज्याचं पण मळून घेतलं. त्याच्यामध्ये लगेच मी मीठ नाही टाकणार आहे. लगेच आपण मीठ टाकलं तर ते पीठ काय होतं, पातळ होऊन जातं. आपण कांदा पण मी लगेच असं म्हणजे पीठ भिजवतानाच त्याच्यामध्ये कांदा टाकला, त्याच्यामुळं मीठ पण टाकलं ना तर मग मीठ टाकल्यानंतर त्याला पाणी सुटतं आणि ते पीठ खूप पातळ होतं. त्याच्यामुळं मी पीठ पण असं थोडंसं घट्टच मळलं की आपल्याला मग नंतर पाहिजे तर थोडंसं पाणी ॲड करून आपण त्याला पतलं करू शकतो. आणि म्हणजे बेसन पीठ पण थोडंसं जाडच होतं. आणि असा कांदा उभा उभा कांदा कट करून टाकला ना तर भजे पण छान होतात. तोपर्यंत आपली डाळ पण इकडे शिजलेली आहे. तर मी गॅस बंद केला आणि म्हणलं कुकरची लगेच आपण हे वाफ काढून घेऊया. तर बघितलं तर डाळ खूपच छान शिजली होती, एकदम नरम अशी डाळ शिजली गेली. तर म्हणलं आता आपण लगेच ही डाळ आणि हे काढून घेऊया आणि मग पुरण वाटून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी काही राहिलं नव्हतं, थोडंसंच पाणी उरलं होतं, थोडंच पाणी होतं त्याच्यासाठी. आणि आता हेच जे पाणी असतं ना तर मग तेच पाणी आपल्याला आमटीला वापरायचं असतं, तर त्याच्यामुळं आमटीला पण चव छान येते. याला वेळणी असं म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते नाही मला माहिती, पण असं डाळ शिजली ना तर डाळीतलं असं चाळणीनं पाणी काढून घ्यायचं आणि ते खाली जे पाणी उरतं ना तर मग तेच पाणी आपण याच्यामध्ये आमटीला यूज करायचं, तेच पाणी. त्यांना आमटी पण खूप टेस्टी बनते आणि चव पण छान येते. आणि डाळ अशी छान शिजल्यामुळे ना बघा त्या चाळणीला काहीच लागत नाही, पूर्ण बघा पूर्ण चाळणीतून पुरण खाली जाते. तर आपलं हे आता पुरण पूर्ण झालं आहे, पुरण हे करून. तर आता हे पुरण आपल्याला परतून घ्यायचं. तर मी अशी जाडबुडाची कढई घेतली आहे आणि कढईला तूप लावून घ्यायचं सगळ्या साईडना, कारण की खाली चिटकू नये म्हणून. आणि लगेच आपण कढई गरम झाली आणि त्याच्यामध्ये टाकलं तर मग पुरण खाली पण लागतं, त्याच्यामुळं असं कढईच्या सगळ्या साईडना असं तूप लावून घ्यायचं आणि नंतर मग पुरण परतून घ्यायचं त्याच्यामध्ये. पुरण परतत असताना पण लगेच असा फुल गॅस करून पुरण नाही परतायचं, असं मिडियमच गॅस ठेवायचा, कारण खाली लागण्याची खूप शक्यता असते. आणि मग त्याच्यात त्या गाठी जर बनल्या ना तर मग त्या गाठी पण काढायला खूप हे येतं. तर मग मी आता त्याच्यामध्ये मी साखरेचं पुरण बनवू लागले, तर त्याच्यामध्ये मी साखर टाकते. जे आपण डाळीचं प्रमाण घेतलं आहे त्या प्रमाणानुसार मी त्याच्यामध्ये साखर घातली. आणि आता व्यवस्थित त्याला असं मिक्स करून व्यवस्थित पुरण असं परतून घ्यायचं.
हे बघा आता साखर पूर्ण वितळल्या गेली आहे. साखर वितळल्यामुळं थोडंसं आता हे पातळ झालं, तरी पण त्याला आपल्याला गॅसवरती व्यवस्थित असं परतू द्यायचं. मी आमटीचा पण मसाला काढलेला होता, खोबरं वगैरे कट करून घेतलं होतं असं. तर मी असा मसाला पण असा आमटी वगैरे काही बनवायची असली तर मग असं लगेच ताबडतोबच मसाला बनवते. अगोदरचेच रेडीमेड मसाले टाकून नाही करत. असं कांदा वगैरे असं भाजून येणार तर मग छानपैकी अशी आमटी पण होती आणि त्या आमटीला चव पण छान येते. असं खोबरं वगैरे भाजूनच अशी नेहमी आमटी बनवताना मी अशाच प्रकारे आमटी बनवते. आणि हिरवी मिरची घातली ना तर हिरव्या मिरचीची आमटी तर खूपच छान म्हणजे टेस्टी टेस्टी वेगळीच टेस्ट असते त्या आमटीला पण. थोडेसे धने पण घातले मी त्याच्यामध्ये, धने पण असे तेल टाकून व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आणि त्याच्यामध्येच थोडीशी मी हे टाकते, खसखस टाकते. खसखशीना पण छान चव येते. आपण म्हणतो पण काही वेळ लागत नाही, इकडे एक काम सुरू आणि दुसरे पण ते करता करता दुसरं पण आपल्याला करता येतं. आता इकडं माझं पुरण पण चालू आहे, पुरण पण शिजतं आहे आणि पुरण परतणं पण चालू आहे आणि इकडं मसाला भाजणं पण चालू आहे. तोपर्यंत भात पण आपला झाला आहे, पलीकडं भात पण शिजून झाला आहे आणि मसाला पण भाजणं चालू आहे. पीठ पण मळून झालं आहे, भाज्याचं पण आपलं मळून झालं आहे. कांदा भाजून घेतला तरी पण त्याला तव्यावरती पण असं तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचा. आणि त्या कांद्यावरती हळद पण टाकायची थोडीशी, पण मी नाही टाकली, म्हणजे लक्षातच नाही राहिलं माझ्या, नंतर लक्षात आलं की थोडीशी हळद टाकायची होती. हळद टाकल्यामुळं पण कलर छान येतो. आता ही डाळ आहे, ही शिजलेलीच डाळ आहे. आपण जी पुरणाला शिजवली ना तीच डाळ आमटीला वापरते मी. आपली अशी कच्ची डाळ नाही वापरते. ही शिजलेली जी डाळ आहे ना तर ती डाळ व्यवस्थित अशी परतून घ्यायची आणि तीच डाळ अशी मसाल्यामध्ये वापरायची. त्याच्यामुळे आपण नेहमी केलेली भाजी ती वेगळीच लागते काळ्या मसाल्यात बनवलेली, आणि ही जी आमटी आहे ना तर आमटी वेगळीच लागते. आमटीची चव खूपच म्हणजे छान लागते आमटीची चव. हे बघा आता आपला सगळा मसाला भाजून झाला आहे. इकडं पुरण पण थोडं असं मध्येच त्याला पण हलवून बघते.
आता आपलं पुरण पण शिजलं आहे आणि आता आमटीचा मसाला मी मिक्सरमधून काढून घेतला. आणि आता आमटीचा मसाला आणि जर का पाट्यावरती जर वाटला ना तर मग तर आमटी खूपच छान लागते, पण आता वेळच नव्हता मसाला वाटून करायला, त्याच्यामुळे मी मिक्सरमधूनच काढले हे. आणि तेल गरम होऊ दिलं, त्याला लसणाची फोडणी द्यायची. लसणाची फोडणी द्यायला खूप छान आमटी होती. लसण थोडासा लसण असं कुटून टाकला आहे मी त्याच्यामध्ये, लाल मिरची पावडर आणि लाल मिरची पावडर, आंबारी मसाला, हे 2-3 मसाले त्याच्यामध्ये टाकले आणि थोडासा गरम मसाला पण घातला. आणि जे आपण मिक्सरमधून जे आपण पेस्ट बनवली ते पण त्याच्यामध्ये टाकलं, त्याला असं कढीपत्ता पण टाकला आणि त्याला थोडंसं असं व्यवस्थित परतू द्यायचं. जर का त्याला तेल सुटत नसेल तर मग काय करायचं, वरतून थोडंसं झाकण ठेवायचं, व्यवस्थित त्या मसाल्याला तेल सुटतं बघा. हे बघा व्यवस्थित तेल सुटलं. आणि जे आपलं डाळीचं पाणी जे होतं ना तर ते पाणी त्याच्यात टाकायचं. मी ते पाणी पण थोडंसं गरम केलं, कारण ते पाणी थंड झालं होतं, तर मग मी ते गरम करून घेतलं. थंड जर टाकलं ना तर मग बाहेर काय होतं, आमटीला तरी येत नाही वरती, सगळं असं मिक्स होऊन जातं, त्याच्यामुळं गरम पाणी टाकायचं. आणि जर का तुमचं याच्यातलं पाणी जरी नाही उरलं, डाळीतलं पाणी जरी नाही उरलं ना तर त्या डाळीमध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं वरतून. गरम पाणी टाकल्यामुळं काय होतं, खाली बरोबर पाणी निघतं त्याचं, तर त्या पाण्यानंच चव येते आमटीला. हे बघा आता आपली आमटी पण झाली आहे, त्याच्यात मी कोथिंबीर वगैरे टाकून घेतली. आमटी पण छान उकळल्या गेली आपली. आता आमटी झाली. आता लगेच आपण भज्याचं पण मळून घेतलेलं आहे, तर म्हणलं लगेच आपण आता भजे आणि पापड वगैरे तळून घेऊया. त्याच्यासाठी मी तेल तापायला ठेवलं, तेल पण व्यवस्थित तापलं आहे बघा. हे बघा किती तेल तापलं आहे. पापड टाकला की लगेच तळल्या चालला आणि पापड पण तळून घेतले मी. आता झाले आपले पापड तळून, म्हणलं लगेच आपण भजे बनवून घेऊया. आणि आमच्या इथं असे कोणी म्हणजे जेवणासोबत कमीच भजे खातात, असे गरम गरम जेव्हा चालू असते ना तर तेव्हा गरम गरमच सगळे भजे खाऊन घेतात, सगळ्यांना आवडते गरमच खायला. आणि मी नेहमी भजे बनवताना आहे ना मी असे गोल भजे कधीच बनवत नाही, हे असेच भजे बनवते. आणि त्याच्यात उभा उभा कांदा कट करून टाकल्यामुळं ना म्हणजे त्याचा आकार गोल येतच नाही, असाच आकार येतो. आणि मी तळताना पण मी लोखंडाचीच कढाई वापरते, कारण आपल्या ह्या कढाईला पण हे होतं आणि तेवढंच लोह पण पोटामध्ये जातं, म्हणून मी लोखंडाचीच कढाई वापरते. आता आपले भजे पण झाले बघा. आता राहिले आपल्या नुसत्या पोळ्या बनवायच्या, तर म्हणलं आता लगेच आपण पोळ्या बनवून घेऊया. तर हे बघा किती छान पीठ आपलं भिजले गेलं आहे, ते झाकून ठेवलेलं होतं त्याच्यामुळं पीठ वरतून त्याला ते पापडी येते ना तशी पण नाही आली आहे, एकदम व्यवस्थित पीठ आहे.
आणि आता आपण म्हटलं लगेच आता पोळ्या बनवून घेऊया. आता आपला सगळा स्वयंपाक बनवायचा झाला आहे, आता नुसतं राहिलं आहे आपल्या पोळ्या बनवायच्या. काहीच वेळ लागत नाही स्वयंपाक बनवायला, पण आपलं उगाचच असतं की पुरणपोळी करायची म्हणजे खूप टेन्शन येतं, आता कधी पुरण होईन, कधी बनवायचा स्वयंपाक. पण जर तुम्ही बनवायला लागले ना तर काहीच वेळ लागत नाही. आपलं पुरण पण छान झालं होतं आणि पीठ पण छान भिजलं गेलं. हे बघा पोळी कुठंच आपली फुटली नाही, काहीच झालं नाही, एकदम व्यवस्थित पोळी झाली. थोडंसं पीठ वगैरे वरतून लागलं असलं तर कट करून घ्यायचं ते. आणि तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलं, कारण की खाली चिपकल्या नाही गेली पाहिजे पोळी. म्हणजे ते इतकं नरम झालं आहे ना तर हाताना नाही उलटल्या जाते पोळी, त्याच्यामुळे मी असे उलथाण्यानंच हे करते. म्हणजे एकदम परफेक्ट सगळं झालं ना तर पोळी पण छान येते. बघा कुठंच पोळी फुटली पण नाही आणि एकदम व्यवस्थित पोळी आली आपली. आणि बघा पोळी एकदम व्यवस्थित फुगली पण आहे, बघा किती छान फुगली पोळी. तर मी आता अशा प्रकारे सगळ्या पोळ्या बनवून घेते. बघा इकडं आमटी पण झाली आपली, भात पण झालेला आहे आणि दूध तर आहेच आपलं. आणि इकडं भजे पण रेडी झालेले आहे आणि पोळ्या पण झाल्या. आता आता आपण जेवायला बसलो. तर बघा आजचा माझा पुरणपोळीचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर का माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.